उई स्टार्ट.
नमस्कार, मी रामकृष्ण पाटील. आज आपण आलेलो आहोत शिंकड्याहून धुळेकडे जाणारा हा रस्ता आहे आणि इथून म्हणजे शिंकड्यापासून तो होळ, धांदरणे आणि गोराणे फाटा लगत या रस्त्याची अशी दुरावस्था होत असते आणि या खड्ड्यांमुळं खूप इथं ॲक्सिडेंटला लोक सामोरे जात असतात. आणि निव्वळ <clears throat> प्रशासन विभाग म्हणजे PWD, सार्वजनिक बांधकाम विभाग बघ्याची भूमिका घेत घेत असतो. खूप लाखो रुपये या रस्त्यावर टाकले जातात, परंतु कुठलाही या रस्त्यांचा एक चांगलं काम होत नाही. आपण बघू शकता, आता कालच एक मोठा ॲक्सिडेंट झालेला आहे आणि इथं एक मोटरसायकलवाला <clears throat> slip झालेला असताना त्याचा मोठा अपघात झाला, तरी प्रशासन दखल घेत नाही. तर मला एक प्रश्न पडतो, आम्हाला नागरिकांना एक प्रश्न असा पडतो की सार्वजनिक बांधकाम विभाग खूप मोठा एवढा पैसा टाकतो, मग त्याच्यावर या कामावर कोण क्वालिटी इन्स्पेक्टर राहत नाही का? अधिकारी या रस्त्यावरून वापरत असतात, मग या एवढ्या खड्ड्यांना ते पाहत नाही का? खूप मोठा हा घोटाळा आहे असं समजावं लागेल की दर 6 महिन्यांनी या रस्त्याला ही डागडुगी होत असते, परंतु आम्हाला असा प्रश्न पडतो की या रस्त्याला डांबर नसून तर ते काळे तेल टाकलं असावं, कारण की इथं डांबर राहतच नाही. हे बघा, अक्षरशः डांबर चिटकत नाही. म्हणजे या डांबर खरंच नकली आहे का ओरिजिनल आहे का, ही क्वालिटी कोण बघणार? सामाजिक प्रशासनाला माझं, सामाजिक बांधकाम विभागाला माझं कडकडीची विनंती, साहेब दखल घ्या. तुम्ही देखील या रस्त्याने रोज जात येत असतात, तरी पण तुम्ही या खड्ड्यांना चांगल्या पद्धतीने बुंजायला का ठेकेदाराला सांगत नाही? खूप मोठा प्रश्न पडलेला आहे, जनतेची खूप मोठी दिशाभूल होत आहे. बघा, या पद्धतीने असे खड्डे बुंजले जातात, परंतु याला डांबर लागत नाही. हे अक्षरशः डांबर लागत नाही. खूप वाईट परिस्थिती आहे. म्हणजे तुम्ही नेमकं काळ्या कलरची याला चिटकवतात का, काळ्या कलरच्या डांबर चिटकवतात का? अजिबात या खड्यांना डांबर चिटकत नाही. दर 6 महिन्याला इथं क्वालिटी चेक व्हायला पाहिजे. डागडुगी होते, करोडोच्या रुपये इथं भ्रष्टाचार होतो असंच आम्हाला मग वाटतंय. खऱ्या अर्थानं पिळवणूक होते ही जनतेची, तरी थांबायला पाहिजे. आणि माझ्या या रस्त्यावर जाणाऱ्या प्रत्येक नागरिकाला आव्हान आहे, आपणही या रस्त्याच्या विषयी आवाज उठवला पाहिजे, आपण बोललं पाहिजे. आपण बोलू तेव्हा हा रस्ता पूर्ण होणार आहे. आणि मागे बघा मोऱ्या आहेत, त्या मोऱ्या निकृष्ट दर्जाच्या झालेल्या आहेत. तिथं <clears throat> दोघी मोऱ्यांच्या दोघी साईडला मी दाखवतो या भाऊ, तर मोऱ्यांच्या दोघी साईडला भिंती कोलमडून गेलेल्या आहेत. आम्ही बऱ्याच वेळा सामाजिक प्रशासन विभागाला सांगितलं, परंतु कुठलीही दखल घेत नाही. हे बघा, असं रस्त्याला कडेला गेलेलं आहे. अतिशय वाईट अशी परिस्थिती, भग्न अवस्था या रस्त्याची झालेली आहे आणि खूप मोठ्या प्रमाणावर हे बघा, हे असे खड्डे झालेले आहेत.
वाईट अशी परिस्थिती झालेली आहे. हे बघा, हे जे रस्त्याचे ठिकाण आहे ते खूप मोठ्या प्रमाणावर निर्माण झालेलं आहे. या गाड्यांना खूप मोठा चिखलीचा सामना करावा लागत असतो. हे बघा, इथं जर गाडी आली, डबल गाडी, तर इथं गाडी ऍक्सिडेंट होणार का नाही होणार? सामाजिक प्रशासन विभाग, सामाजिक बांधकाम विभाग, PWD Shindkheda यांना माझी कडकडीची विनंती आहे. हे बघा, इथं किती ऍक्सिडेंट झालेले आहेत, किती लोकांचा इथं बळी जाणार. मग बळी जाणार तेव्हा तुम्ही इथं येणार आहेत का? हे बघा, मागे 2 वर्षापूर्वी सर्व मोरींचं काम झालेलं आहे. इथं फक्त हे रिपरिप करून दिलेलं आहे आणि हे 2-3 वर्षापासून ही भिंत मोरीची पडून गेलेली आहे. इथे अक्षरशः रस्ता खूप छोटा झालेला आहे. तर सामाजिक प्रशासन विभागाला माझी कडकडीची विनंती आहे की हे तात्काळ दुरुस्त करून नागरिकांना चांगला रस्ता बनवून द्यावा, अन्यथा मोठं आंदोलन या रस्त्याच्या माध्यमातून. सामाजिक प्रशासन विभागाला माझी कडकडी विनंती आहे, PWD Shindkheda यांनी याची दखल घ्यावी ही नम्र विनंती.